पंचगंगा नदीघाटाचा परिसर आज अनंतकोटी ब्रह्मांडनायक स्वामी समर्थांच्या भक्तांनी फुलला होता. उदबत्ती, अत्तर, धूप, स्वामींचा अखंड नामजप अशा वातावरणात नामस्मरण सोहळा पार पडला. गंगा मातेची आरती आणि श्री स्वामी समर्थांच्या अखंड नामजपानं पंचगंगा घाटावर भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. तब्बल दोन तास सुरू असलेल्या या धार्मिक सोहळ्यात मावळत्या सूर्यानंही स्वामी समर्थांना वंदन केलं. अनंतकोटी ब्रह्मांडनायक स्वामींचा नामस्मरण सोहळा समितीच्या वतीनं दरवर्षी श्री स्वामी समर्थांचा नामस्मरण जप सोहळा आयोजित केला जातो. यंदा या सोहळ्याचं आठवं वर्ष आहे. या वर्षीचा सोहळा आज पंचगंगा नदी घाटावर पार पडला. यामध्ये आठ हजारांहून अधिक स्वामी भक्तांनी हजेरी लावली. पंचगंगा नदी तीरावर उभारलेल्या व्यासपीठावर स्वामींसाठी सिंहासन ठेवण्यात आलं होतं. त्यावर स्वामी समर्थांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली होती. एका बाजूला स्वामी समर्थांचे मानसपुत्र स्वामी सूत यांचं कटआउट उभारलं होतं. प्रारंभी नम्रता डोंगळे, विजयसिंह यादव, मिलिंद धोंड, नरेंद्र चव्हाण, दिनेश पाटील यांच्या हस्ते पंचगंगेची आरती करण्यात आली. त्यानंतर श्री स्वामींच्या अखंड नामजपाला प्रारंभ झाला. याचबरोबर कार्यक्रमस्थळी श्री स्वामी सूत महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांची थोरवी मांडणारा तसंच साध्वींची माहिती देणारा आकर्षक देखावा उभारण्यात आला होता. स्वामी भक्त संजय घाटगे यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी श्री स्वामी समर्थ आणि स्वामी समर्थांचे मानसपुत्र स्वामी सूत यांच्यासह समकालीन महापुरुषांचं मनोभावे दर्शन घेतलं. संयोजक अरुण गवळी, गुरुदेव स्वामी यांच्यासह सहकार्यांनी श्री स्वामी समर्थांच्या नामजपाला प्रारंभ केला. श्री स्वामी समर्थ असा अखंड नामजप सुरू होता. स्वामींच्या नामजपातून पंचगंगा नदी तीरावरील वातावरण भक्तिमय बनून सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती. मावळत्या सूर्यानं स्वामी समर्थांना वंदन करण्यासाठी हजेरी लावली. प्रसाद वाटपानं कार्यक्रमाची सांगता झाली. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी धनंजय महेंद्रीकर, अमित पाटील, बाळासाहेब राऊत, अभिजित पाटील, प्रथमेश माळी, अभिषेक बागल, दिलीप माला, अमोल माने यांच्यासह स्वामी भक्तांनी परिश्रम घेतले.